मित्रांनो, डेकोरेशन चालू झालेलं आहे आमचं. उद्या आहे मिरवणूक, पण आज संध्याकाळी करत आहे आम्ही डेकोरेशन, कारण उशीर होतो खूप, त्याच्यामुळे बघा. प्रीताईची
खडक्यावर एक खडकी सोड्या.
मित्रांनो बघा, तुम्ही पाठीमागे दिसताय तुम्हाला बांधायचं ते चाललंय आपलं डेकोरेशन करायचं, कारण की उद्या टाईम नाही, त्यामुळे आजच निम्मं बांधून घेतोय. दुसऱ्या दिवशी सजावट.
केली सुखाची किमया, तुम्ही निघाला.
काहीच बघा डेकोरेशन चाललंय करायचे. आत्ता मरकुरी लावलेली आहे, पाठीमागनं पडदा लावलेला आहे पांढरा. तर आत्ता चाललेलं आहे सगळं डेकोरेशनचं काम, लाईटिंगचं काम चालू आहे आता लावायचं. आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, तर संपूर्ण व्हिडिओ बघा तेव्हाच कळेल तुम्हाला. आणि शेवट मिरवणुकीच्या वेळेस बघा कसं काय लाईटिंग बिटिंग लागते. तर चला, तर नमस्कार मित्रांनो, आता बघा चाललेलं आहे आपलं साऊंड ठेवायचं आता. चला आपण साऊंड ठेवून घेऊ सगळं आपण टायलीत. चला चला आता साऊंड झाकाय चाललेला आहे. पाऊस आला तर लगेच टाकायचं टळवट साऊंडवर, कारण की आता नियोजन लावून ठेवावं लागतं सगळं. एखाद्या दिवस पाऊस पिऊस आला तर पावसाचं वातावरण आहे आणि खूप ऊन आता आहे, तावतंय पण जास्त, त्यामुळे आपण साऊंडच्या खाली आपण टळवट टाकणार आहे आणि साऊंड त्याच्यावर ठेवणार आहेत. तर बघा आता दोन पीस आहेत खालचं आणि एक टॉप आहे. तर चला आता आपण वर उचलू आता.
लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा होतो जीवन आमुचे, देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा अगले बरस.
तर बघा साऊंड बिऊंड आपण लावलेला आहे आता. आणि या साईडला आणि त्या साईडला का आपल्याला बारका साऊंड येणार आहे दोन. तर चला आता पुढचा व्हिडिओ बघू. तर बघा मित्रांनो, फुगा आपण फुगवत आहे आता, पांढऱ्या कलरचं लाल कलरचं आहे. त्या फुगं फुगवायचं चालू आहे. आता आपण थोड्याच वेळात आपण लावणार आहे. तर टायली डेकोरेशन बघा आता थोड्याच वेळात आपलं सगळं पूर्ण होणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, आपण चला बघत राहा व्हिडिओ आपला. चला.
ए, लाल फुगांची. ए, आता काय पांढऱ्याचं काय थोडंच राहिलं. अरे, तिथे काय
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती
ए, आता लाल, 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 लाल.
ही
चल, चल, चल.
ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे. देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
सोडून जाऊ नका आम्हाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ते हे कमी करा, ट्रबल कमी करा, बास ठेवा फक्त, फक्त बास ठेवा घेता फक्त.
डेकोरेशन.
फक्त करा की फक्त.
जुनी पिन लावली काय तुटकी पहिली दुसरी कुठे?
गावाला चैन पडेना आमच्या मनाला.
गणपतीचा जय जयकार. जय पडे.
माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे. देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा.
देखेंगे तेरी राहें, प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
गाईज बघा, आपलं डेकोरेशन आपलं सगळं आता मिरवणूक थोडीच राहिलेली आहे. तर चला, व्हिडिओ असं कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशी हा मिरवणूक वाटली?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचं बेल आयकनही दाबा.